तुम्ही सगळी अशीच असते ती.
नाही, पण मला जायचंय आंघोळीला, तुम्ही बाहेर या.
तुम्ही तिचीच बाजू का घेता हो सारखी? काल पण तिनं तसंच केलं.
काल पण तसंच केलंय तिनं.
तू मोबाईल बघत काय बसली होतीस? गॅसला जा म्हणलं होतं पहिलं.
मी होती बाहेर या. आज मार खाणार.
खाणार आहेस मार. Hello friends, welcome back to my channel आणि Life Of Mom या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर तुम्ही आत्ताची जी भांडणं बघितलीत तर ती माझ्या घरामध्ये दररोज भांडणं असतात. तर मी तुम्हाला पहिल्यांदा बाहेरचा व्ह्यू दाखवते आणि तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये सांगते की तुम्हाला ती भांडणं का झाली होती. तर बाहेर बघा, ही माझी छोटी मुलगी आहे आणि ती सकाळी सकाळी बाहेर आली आणि खेळत बसले. अभ्यास करायच्या वेळेला ती खेळत बसते आणि खेळायच्या वेळेला अभ्यास करते, म्हणजे खेळायच्या वेळेला पण खेळते. तर आज सकाळी तुम्हाला दाखवते बाहेर समोर जे रिकामी जागा आहे तिकडे JCB चालू होता आणि तिथे बिल्डिंग बनवायचं घराचं काम चालू आहे. तिथे कोणीतरी जागा घेतली आणि ते घर बनवायचं काम चालू आहे. तर त्याचा बेस बनवायचा चालला आहे आणि मुरुम जो असतो तो JCBनी त्याच्यामध्ये बेसमध्ये भरायचा चालला आहे. तर ते बघत होती बाहेर आणि बाहेरचं वातावरणसुद्धा खूप छान झालेलं होतं. सकाळ सकाळचं सकाळची कामं थोडीफार झालेली आहेत आणि थोडीफार आहेत. मुलींना टिफिन बनवायचा आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक खास रेसिपी शेअर करणार आहे, जी की आहे पालक डाळ पालकची. आणि डाळ पालक एवढा भारी झाला होता की नाही, खूपच छान. आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा तर खूप छान असा डाळ पालक तयार होतो. तर चला किचनकडे घेऊन चलते तुम्हाला. किचनमध्ये मी भेंडी बनवली आहे. भेंडी आपण जे रेग्युलर बनवतो त्याच पद्धतीने बनवली आहे. कुकरमध्ये मी डाळ भात लावला आहे आणि डाळ भात अशासाठी लावला आहे, भात होऊन जाईल आणि डाळ ही मी पालकमध्ये घालणार आहे. तर पालक मी व्यवस्थित धुवून घेतला आहे आणि त्याला मी थोडंसं पाण्यामध्ये उकळून घेते. म्हणजे पाण्याला उकळी आली का त्याच्यामधून तो पालक काढून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये बारीक करायचं, त्याची प्युरी बनवून घ्यायची. आणि डाळ तर शिजलेलीच आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी सांगते तुम्हाला. घरामध्ये जे जे साहित्य उपलब्ध असतं त्यातलंच मी सर्व साहित्य टाकणार आहे. तर पण त्या अगोदर मी इथे चपात्या करून घेते. भेंडी तर झालेलीच आहे, टिफिनची तयारी करायची होती मला, तर भेंडी झाली. आता चपात्या केल्या का नंतर मी डाळ भात करून घेते, कारण मुली शाळेत गेल्या का मग राहिलेली कामं मी आवरून घेते. तर मला कधी कधी चपात्या असे कट्ट्या ओट्यावरती लाटायची सवय आहे. ओट्यावरती चपात्या लाटायला मजा येते, म्हणजे कितीही मोठी लाटली तरी काही फरक नाही पडत, ती पसरतच जाते. आणि मोठ्या मोठ्या चपात्या मी करून घेते, मी छोट्या चपात्या नाही करत. डब्यालासुद्धा माझी मोठी चपाती असते, एका चपातीमध्येच मुलींचं पोट भरतं. तर मी कधीकधी ओटा स्वच्छ करून तिथेसुद्धा चपात्या करून घेते. तर पहिल्यांदा मी आज चपात्या करून घेणार आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला डाळ पालकची रेसिपी कशी केली डाळ पालक ते सांगते.
तर आमच्याकडे वॉशरूम आणि बाथरूम जे आहे ते अटॅच आहे. मग आंघोळीला जायच्या वेळेला दोघींची दररोज भांडणं असतात. आंघोळीला ती गेली का तिला पण जायचं असतं. लवकर कोणीच आंघोळ करत नाही आणि स्कूलला जायच्या अगोदर जस्ट 5 किंवा 10 मिनटं त्यांची गडबड होते. मग ती गेली का तिला पण जायचं असतं. तर अशा प्रकारे आमच्यात दररोज सकाळी त्या वॉशरूमवरून भांडणं असतात आणि एकीला जायचं असलं का दुसरीला पण जायचं असतं. तर आता माझ्या चपात्या झालेल्या आहेत आणि तुम्हाला सांगते, मला भाकरीसुद्धा आमच्यामध्ये खातात. आमच्याकडे काही असं स्पेशल असेल, डाळ असेल किंवा वांग्याचं कालवण असेल आणि आता तर पावट्याचा सीझन आहे, तर पावट्या आणि भाकरी एक नंबर लागते. तर 2 भाकरी आमच्या दोघांच्या पुरत्या मी करून घेते. मुलींना चपाती लागते डब्याला वगैरे, तर चपात्या करून घेते. आणि आता मी तुम्हाला डाळ पालकची रेसिपी शेअर करणार आहे. तर बघा मी काय काय घेतले. लसूण घेतला आहे, त्यानंतर जिरं, मोहरी, हळद, जिरं मोहरी बघू शकताय, हळद घेतली आणि लाल तिखट घेतलं आहे. एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे आणि ह्या साहित्यामध्ये डाळ पालक आपला एवढा सुंदर आणि छान होणार आहे. नक्की तुम्ही एकदा घरी असा ट्राय करून बघा. तर सर्वप्रथम मी तेल घेतले आणि तेलामध्ये मोहरी तडतडायला टाकले. मोहरी टाकल्यानंतर मी जिरं टाकलेत आणि जिरं टाकल्यानंतर आता मी ह्यामध्ये लसूण घातला आहे. फक्त लसूण घातला आहे, आलं नाही घालायचं आपल्याला. जसं आपण वरण बनवतो तर त्यामध्ये फक्त लसूण असतो, त्यामध्ये आपण आलं घालत नाही आहे. तर त्याचप्रमाणे इथंसुद्धा मी फक्त लसूणच घालून घेते आणि लसणाने छान टेस्ट येते, त्यामध्ये बाकी काहीच घालायचं नाही आपल्याला. हळद घालते, थोडंसं लाल तिखट घालते. लाल तिखट आपलं जे बाजारामध्ये मिळतं फक्त ते वाला आहे, बाकी कुठलाच मसाला मी नाही घातला आहे. आणि ते व्यवस्थित भाजल्यानंतर आपण जे प्युरी बारीक केलेली आहे ती टाकायची आहे त्या.
आणि पालक असा बारीक करण्याचा एक फायदा असा आहे की मुलं जर चिरून आपण पालक घातलं तर मुलं खात नाही, तर अशा पद्धतीने जर आपण मिक्सरमध्ये पालक बारीक करून जर घातला तर मुलंसुद्धा त्याला आवडीने खातात आणि भाजीमधलं काय काय असतं ते काढून टाकत नाहीत.
मुगाची डाळ आहे ही. आणि आपण बघा पालकचा कलर किती सुंदर आला आहे, एकदम ग्रीन असा कलर आला आहे. तर आपण जर अशा पद्धतीने पालक शिजवून घेतला का त्यातले सगळे जे विटामिन्स वगैरे असतात ते सुद्धा त्यामध्ये राहतात. पण आपण जर डायरेक्ट घातला तर तो कच्चा कच्चा असा लागतो. पण असंच जर आपण पालक शिजवून घेतला तर तो कच्चापणा त्याचा जो असतो तो लागत नाही. तर डाळ पालकमध्ये मीठ घालून घेते आणि ह्याला एक उकळी आणली का झाला, थोडा बारीक गॅसवरती ठेवायचा आणि आपला पालक तयार झाला. तर तुम्ही पसारा बघू शकता, माझ्या घरात स्वयंपाक सर्व झालेला आहे, भांडी पडलेली आहेत आणि देवपूजा पण झालेली आहे. सकाळीच करते देवपूजा.
तर आज मला डोक्याला मेहंदी लावायची आहे आणि ती कशी भिजत घालायची त्याचीसुद्धा रेसिपी मी शेअर करणार आहे तुमच्याशी. तर पहिल्यांदा मी थोडंसं पाणी टोपामध्ये उकळवायला ठेवले आहे, त्यामध्ये लवंगा घातल्या आणि कॉफी आणि चहा पावडर घातली आणि कढीपत्ता घातला आणि त्याला चांगली अशी उकळी येऊन द्यायची आपल्याला. उकळी आल्यानंतर आपल्याला परत हे सर्व साहित्य 5 मिनटं बारीक गॅसवरती शिजवायचं आहे. बघा त्याला कलर सुंदर आलेला आहे आणि ते शिजवून झाल्यानंतर मला नंतर असं आठवलं की त्यामध्ये मी अजून एक वस्तू घालायला विसरलेली आहे आणि ती म्हणजे आपला जो कांदा असतो तर कांद्याचे जे वरचं साल असतं ते सुद्धा मी एकदा बघितलं होतं यूट्यूबवर घातलेलं आणि त्यांनीसुद्धा तो कलर आपल्याला येतो आणि कांदा तर आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो. तर कांद्याची जी कवचं आहेत ते सुद्धा मी त्यामध्ये घातलेत आणि व्यवस्थित शिजवून घेतलेत. तर हे सर्व मिश्रण फक्त आपल्याला 5 मिनटं शिजवून घ्यायचे आणि ते थंड झाल्यानंतर आपल्याला ते मेहंदीमध्ये त्याचं पाणी गाळून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण मेथीसुद्धा घालू शकतो किंवा तुम्ही कांदा पण घालू शकताय. तर मी फक्त एवढंच सध्या घातलं आहे साहित्य आणि त्यामध्ये तुम्ही विटॅमिन ईचं ऑइलसुद्धा घालू शकताय. तर पहिल्यांदा मी जरा प्रत्येक वेळेला मेहंदी भिजवताना मी वेगवेगळ्या पद्धतीने भिजवते. आता गॅस बारीक करून 5 मिनटं शिजवून झाल्यानंतर ते थंड करायला ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी लोखंडाचं असं एक भांडं घेतलं आहे आणि लोखंडाच्या भांड्यामध्ये रात्रभर भिजत घालणार आहे ही मेहंदी मी. त्यामध्ये मेहंदी म्हणजे कोणती घेतलेली आहे, आपली जी हिना मेहंदी असते, साधी जी मेहंदी असते ती घेतलेली आहे आणि ती मेहंदी आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाईल. आपण हिना मेहंदी म्हणून आपण मार्केटमध्ये जर मागितली तर ती आपल्याला भेटून जाईल. आणि पहिले मी जी निशा मेहंदी वगैरे असते ती लावत होती, पण त्याच्याने माझे केस खूप गळायला लागले. असं पण माझे केस खूप गळत आहेत, तर मी काहीतरी काहीतरी करत असते, पण मेहंदी आता केस पण पिकायला लागलेत आता. तर ते सफेद केस ह्याच्याने लाल होतात आणि चॉकलेटी असा कलर येतो त्याला. हे सर्व आता थंड झालं आहे आणि मी गाळून घेते आणि त्यामध्ये मिक्स करते. आपल्याला व्यवस्थित ते एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून आपण मी ह्याला काय करते, रात्रभर भिजत घालते. ओव्हरनाईट आपल्याला ते भिजत घालायचं आहे आणि भिजून झाल्यानंतर त्याला झाकून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. थोडंसं जास्त पाणी घातलं तरी चालेल, कारण रात्रभर आपल्याला ते तसंच ठेवायचं असतं. तर बघा अशा प्रकारे एवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी घालून ते मिक्स करू शकताय आणि रात्रभर ते ठेवून द्यायचं आहे. तर सकाळी आता मग मी तुम्हाला लावून दाखवते की मेहंदी मी कशी लावली आहे ती.
तर त्याला सकाळी उठल्यानंतर मी जेव्हा बघितलं तर त्याचं जे पाणी आहे तर ते अटलं होतं आणि वरून कोरडं सुकं झालं होतं. म्हणून मी काय केलं, त्यामध्ये थोडंसं अजून साधं पाणी घातलं. तुम्ही कोमट पाणीसुद्धा थोडंसं घालू शकताय. मी साधं थंड पाणी घातलं आणि परत एकदा मिक्स करून घेतलं. जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, तर मीडियम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि लावायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते माझे केस बघा किती सफेद झालेले आहेत आणि ते मेहंदीनीच लाल झालेले आहेत. तर मी ही मेहंदी आता 3-4 महिने झालं मी मेहंदी लावली नव्हती डोक्याला आणि तरीसुद्धा माझा कलर अजून आहे तसा आहे. मी सतत नाही लावत, मला सर्दीचा त्रास होतो म्हणून मी सारखी मेहंदी डोक्याला नाही लावत. तर बघा केस आतून पूर्ण सफेद झालेले आहेत आणि त्याला मी आता लावून दाखवते तुम्हाला. बघा आपण केस साईडला घ्यायचे एका आणि मग ती लावायची आहे. आणि केस लावायची मेहंदी लावायची पद्धत तुम्ही तुमच्या पद्धतीने लावू शकता. तर मी असे राऊंड आंबाड्यासारखे चारी बाजूनी केस घेऊन ते लावून घेते अगोदर डोक्याला. तर मेहंदी लावावीच लागते, कारण मेहंदी लावल्यामुळं आपल्या केसांना कंडिशनर होतं. मेहंदी लावल्यानंतर आपले केस जे आहेत ते गळायचे कमी होतात, सॉफ्ट होतात आणि आपल्याला केसांमध्ये असं एक वेगळा सॉफ्टनेस असा वाटतो. नाहीतर मेहंदी नाही लावली तर आपले केस असे म्हणजे माझे केस रखरखीत होतात, म्हणजे असे एकदम झाडवासारखे असतात ना तसे. पण मेहंदी लावल्यानंतर आणि गळायचे पण कमी येतात. तर मी 2 महिन्यातून किंवा 3 महिन्यातून मेहंदी लावत असते आणि त्यामुळे मला बरं वाटतं, केस गळायचे पण कमी येतात माझे. तर मी जेव्हा 12वीला होती ना तेव्हापासून मी मेहंदी लावायला सुरुवात केली. तर कोणीही 12वीनंतर कोणीही केसांना मेहंदी लावू शकते. तर मी केसांना मेहंदी लावून घेतली आणि मेहंदी लावून घेतल्यानंतर मी त्याला 2 तास ठेवलं. म्हणजे मी 10:30ला मेहंदी लावली होती आणि 12:30 वाजता मी केस धुवून टाकले. 2 तास मग मी काय केलं तर मी काय करते नेहमी अशीच करते, केसांना मेहंदी लावते आणि मग माझी घरातली जी कामं असतात ते कामं करते, जेणेकरून 2 तास असंच बसून राहण्यापेक्षा मेहंदीच्या मेहंदी लावून होते.
घरातलं कामसुद्धा होतं. तर बघा तुम्ही, माझा हात किती लाल झाला आहे मेहंदी लावल्यानंतर. आणि जो एक्स्ट्रा मेहंदी लागलेला भाग होता, म्हणजे मेहंदी लागलेली होती ती मी काढून टाकली. तर आता माझी जी घरातली कामं आहेत ते मी करणार आहे. तर मुली शाळेमध्ये गेल्यानंतर पूर्ण घरामध्ये पसारा झाला होता आणि तो पसारा मला आता आवरायला लागणार आहे. कपडे जी इकडे तिकडे पडलेली होती ती कपडे मी पहिली घड्या घालून ठेवली आणि स्टडी टेबलवरती जो पसारा होता तो पण मी सगळा आवरला. आणि सकाळीच मग सगळं आवरायचं म्हणजे सकाळी अभ्यास पण असतो. तर मोठी मुलगी माझी जी आहे ती 10वीला आहे, मग तिला वेळ कमी भेटतो थोडा अशा कामं करायला. आईला तर अशी कामं करायची सवयच असते आणि ही कामं केल्याशिवाय तिचा दिवस संपतच नाही आहे. घरामध्ये कुठल्या कोपऱ्यात घाण आहे तर ते स्वच्छ करणं म्हणजे आईचा जन्मसिद्ध अधिकारच असतो आणि ते केल्याशिवाय तिला चैनच पडत नाही. खूप दिवस झाले मी धुवायचा विचार करत होती, तर थोडी साफसफाई पण होऊन जाईल म्हटलं, म्हणून मी काय केलं, कपडे थोडी होती आणि मुलींचे शूज होते तर ते सुद्धा मी धुवून टाकले. तुम्ही जर आई असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा की तुमचा दिवस कसा जातो. तर सगळं धुवून स्वच्छ केल्यानंतर माझं घरसुद्धा स्वच्छ झालेलं आहे आणि मी गाईसाठी काहीतरी शिळं राहिलेले होते चपाती ते घेऊन मी जी आमची गाई आहे तिला मी खायला घेऊन चालले आणि तुम्हाला दाखवते की गाई आमची कुठं बांधलेली आहे ते दाखवते. तर आज तिला गेटच्या बाहेर बांधलेलं आहे आणि गेटच्या बाहेर ती आहे, तर मी चपातीसुद्धा गेटच्या बाहेर घेऊन जाते आणि तिला ती टाकणार आहे. बघा तुम्ही, मला बघितलं का लगेच ती अलीकडं आलेली आहे आणि तिला कळतं लगेच की काहीतरी कोणतरी खायला घेऊन आलेलं आहे. मग मी तिला तो खाऊ तिला आणलेला आणि तिने खाल्ला पोट भरून. तर मी Daily vlog तुमच्यासाठी व्हिडिओमध्ये टाकत असते, चॅनलवरती माझ्या टाकत असते. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर करत असते. तर बघा आता मी गायला खाऊ दिलेला आहे आणि आमचा मोत्या कसा बसलेला आहे. आज ह्याची खूप गंमत झाली, त्याला खूप मार बसला आहे. तर तो काय करत असतो, छोटी पिल्लं असतात किंवा दुसरं काहीही असू दे, तो त्याला सोडत नाही. त्याला खूप शिकारीची सवय आहे, म्हणून आज त्याला खूप मारलं आहे. आमचे जे सोसायटीचे मालक आहेत त्यांनी त्याला खूप मारले, म्हणून तो बघा कसा गरिबासारखा बसला आहे आणि माझ्याकडे बघतोय. तर मला त्याची खूप दया आली, पण अशी गोष्ट त्यांनी नाही करायला पाहिजे, कारण छोटे छोटे पिल्लं जे असतात, जे फिरत असतात इकडे तिकडे, त्यांना अजिबात सोडत नाही, तो लगेच त्यांना मारून टाकतो. म्हणून त्याला ती शिक्षा भेटलीच पाहिजे. तर परत येताना मला हे एक झाड दिसलं बघा, आमच्या सोसायटीमध्ये एक टीचर आहे त्यांनी लावलं आहे. तर मला माहीत नाही हे कशाचं झाड आहे. तुम्हाला जर माहीत असेल की हे फूल आणि हे झाड कशाचं आहे तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण ह्याची फुलं एवढी मोठी आहेत, खूप मोठी अशी जास्वंदीची फुलं असतात तशा टाईपमध्ये फुलं आहेत, पण त्याचं नाव मला माहीत नाही आहे आणि त्याचा काय उपयोग असतो ते पण मला माहीत नाही आहे. तर तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की सांगा. आणि हे आपण ज्याचा गजरा बनवतो ते पण इथे झाड आहे लावलेलं. आणि तिथून गेल्यानंतर मोगऱ्याचं झाड आहे, त्याचं एवढा सुंदर असा वास येतो त्या फुलांचा. आणि तसंच एक छोटं झाड पण आहे, ते मी बघायला चालले. इकडं लावलेलं आहे त्यांनी, सोसायटीच्या मालकिनीने आहे ते लावलेलं आहे साईडला, त्या मला दाखवत आहेत ते की त्यालासुद्धा अशा कळ्या आलेल्या आहेत आणि खूप सुंदर कळ्या आलेल्या आहेत. आणि दररोज घरच्या देवाला ताजी ताजी एकदम मस्त अशी फुलं दररोज भेटून जातात. दररोज देवाच्या पूजे एवढी फुलं त्यांच्या इथे भेटतात. छोटंसं गार्डनसुद्धा किती उपयोगाचं आहे, म्हणजे कुठे जायला नको, बाजारातून फुलं आणायला नको. गावाकडचा तोच फायदा असतो की छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला विकत आणाव्या लागत नाहीत, त्या आपल्याला सहज उपलब्ध होतात. तर मी आता माझा ब्लॉग संपवते आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.